पारंपरिक पद्धतीने भारतामध्ये एकूण सहा ऋतूंची कल्पना केलेली आहे. वर्षातील 12 महिने या सहा ऋतूंमध्ये विभागले आहेत. मुख्य ऋतू तीन आहेत. यामध्ये उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. या मुख्य ऋतूंमध्ये सहा ऋतूंची विभागणी केली आहे. यामध्ये पहिला ऋतू आहे तो म्हणजे वसंत ऋतू. मराठी महिन्यातील चैत्र आणि वैशाख आणि इंग्रजी महिन्यातील मार्च आणि एप्रिल या महिन्यांमध्ये वसंत ऋतू येतो. वसंत ऋतूलाच ऋतुराज असे म्हणतात. झाडांना पालवी येते, फुले फुलतात, वातावरण आनंदी होते, हे वसंत ऋतूचे वैशिष्ट्य आहे. या ऋतूमध्ये गुढीपाडवा, रामनवमी इत्यादी सण साजरे केले जातात. दुसरा ऋतू आहे ग्रीष्म ऋतू. मराठी महिन्यातील ज्येष्ठ आणि आषाढ तर इंग्रजी महिन्यातील मे आणि जून या महिन्यांमध्ये ग्रीष्म ऋतू येतो. प्रखर उष्णता आणि फळांचा हंगाम, याच्यामध्ये आंबा, जांभूळ, करवंदे इत्यादी फळे मुबलक प्रमाणात या ऋतूमध्ये मिळतात. आषाढी एकादशी, वटपौर्णिमा इत्यादी सण या ऋतूमध्ये असतात. तिसरा ऋतू आहे वर्षा ऋतू. मराठी महिन्यातील श्रावण, भाद्रपद तर इंग्रजी महिन्यातील जुलै, ऑगस्ट या महिन्यांमध्ये वर्षा ऋतू असतो. मुसळधार पाऊस, हिरवागार निसर्ग आणि नद्या नाळ्यांमध्ये मुबलक पाणी हे या ऋतूचं वैशिष्ट्य आहे. या ऋतूमध्ये नागपंचमी, गोकुळाष्टमी, गणेशोत्सव इत्यादी सण मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. चौथा ऋतू आहे शरद ऋतू. मराठी महिन्यातील अश्विन, कार्तिक आणि इंग्रजी महिन्यातील सप्टेंबर, ऑक्टोंबर या महिन्यांमध्ये शरद ऋतू येतो. स्वच्छ प्रकाश, सौम्य थंडी, निरभ्र आकाश हे या ऋतूचं वैशिष्ट्य आहे. या ऋतूमध्ये दसरा, दिवाळी इत्यादी सण अत्यंत उत्साहाने साजरे केले जातात. पाचवा ऋतू आहे हेमंत. मराठी महिन्यातील मार्गशीर्ष, पौष आणि इंग्रजी महिन्यातील नोव्हेंबर, डिसेंबर या महिन्यांमध्ये हेमंत ऋतू असतो. गुलाबी थंडी, पिकांची कापणी हे या ऋतूचं वैशिष्ट्य आहे. श्री दत्त जयंती, लक्ष्मीपूजनाचे व्रत इत्यादी सण या ऋतूमध्ये येतात. सहावा ऋतू आहे शिशिर ऋतू. मराठी महिन्यातील माघ, फाल्गुन आणि इंग्रजी महिन्यातील जानेवारी, फेब्रुवारी या महिन्यांमध्ये शिशिर ऋतू येतो.
झाडांची पानगळ हे या ऋतूचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. मकर संक्रांतीसारखे सण उत्सव याच ऋतूमध्ये येतात. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये हे सण सगळे साजरे होतात. अशा प्रकारे एकूण सहा ऋतू आहेत. वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत आणि शिशिर हे भारतीय हवामानातील ऋतूंचं वैशिष्ट्य आहे आणि या ऋतुमानानुसार भारतीय परंपरेने भारतामध्ये विविध प्रकारचे सण उत्सव साजरे केले जातात. धन्यवाद. ज्ञानम यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.